नमस्कार, KRP मोटिवेशनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज आपण पाहणार आहोत ताण तणाव व्यवस्थापन. आरोग्यासाठी तणावमुक्त जीवन कसं जगायचं हे आपण पाहणार आहोत. ताण तणाव म्हणजे काय? तणाव ही शरीराची नैसर्गिक प्रतिक्रिया आहे. तणाव ही शरीराची नैसर्गिक प्रतिक्रिया आहे. सकारात्मक व नकारात्मक तणावाचे प्रकार, मानसिक, शारीरिक व भावनिक परिणाम. तणावाची महत्त्वाची कारणे. 1. कामाचा ताण. 2. आर्थिक समस्या. 3. कौटुंबिक समस्या. 4. आरोग्यविषयक चिंता आणि 5. सामाजिक दबाव. असे 5 कारणे आहेत. तणावाचे दुष्परिणाम. 3 प्रकारचे दुष्परिणाम होऊ शकतात. एक, मानसिक, त्याच्यामध्ये चिंता, नैराश्य. शारीरिक, त्याच्यामध्ये डोकेदुखी, उच्च रक्तदाब. वर्तणूक बदल, त्याच्यामध्ये चिडचिड, निद्रानाश. अशा प्रकारचे 3 दुष्परिणाम जाणवू शकतात. तणाव व्यवस्थापनाच्या पद्धती. 1. सकारात्मक विचारधारा ठेवणे. 2. योग व ध्यानधारणा करणे. 3. नियमित व्यायाम व शारीरिक हालचाल करणे. 4. योग्य आहार आणि पुरेशी झोप घेणे आणि वेळेचे नियोजन करणे. असे 5 व्यवस्थापनाच्या अतिशय महत्त्वाच्या पद्धती करणे आवश्यक आहे. त्यानंतर श्वासोश्वास आणि रिलॅक्सेशन तंत्रे याचं नियमन करणे. याच्यामध्ये डीप ब्रीदिंग करणे, सखोल श्वासोश्वास घेणे. 2. प्रोग्रेसिव्ह मसल रिलॅक्सेशन म्हणजे PMR करणे. त्यानंतर ध्यान व मेडिटेशन करणे. हे 3 प्रकार करण्याने रिलॅक्सेशन मिळतं आपल्याला. त्यानंतर तणाव टाळण्यासाठी सवयी. तणाव टाळण्यासाठी महत्त्वाच्या 3 सवयी आहेत. त्याच्यामध्ये वेळेचे व्यवस्थापन अतिशय महत्त्वाचं आहे. वेळेचे व्यवस्थापन करणे. 2. सामाजिक सहकार्य आणि मदत घेणे. सामाजिक सहकार्य आणि मदत घेणे. आत्मचिंतन आणि सकारात्मक दृष्टिकोन. निष्कर्ष याच्यामधला काय निघतो तो पाहूया. तणाव टाळणे शक्य नाही, पण योग्य तणाव व्यवस्थापन महत्त्वाचे आहे आणि ते आपल्याला करता येऊ शकतं. तणाव नियंत्रणासाठी नियमित सराव आवश्यक आहे. तणाव नियंत्रणासाठी नियमित सराव आवश्यक आहे. निरोगी आणि आनंदी जीवनासाठी तणाव व्यवस्थापन करा. धन्यवाद मित्रांनो. Thank you.